नमस्कार यूट्यूब फॅमिली, दक्षिण दिशेला या पाच वस्तू ठेवल्या असतील तर ते लगेच काढा, नाहीतर काय परिणाम होतील हे आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशा ही यम आणि पितरांची दिशा आहे. यामुळे या ठिकाणी काही गोष्टी ठेवणं अशुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रात या दिशेला काय ठेवावं आणि काय नको हे सांगितलं गेलं आहे. चला तर ते जाणून घेऊयात. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशेला चपला आणि बूट ठेवू नये, यामुळे पितृदोषाचा सामना करावा लागतो. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशेला दिवा लावू नये, यामुळे घरात आर्थिक अडचण येते, पण पितृपक्षात मात्र लावू शकता. दक्षिण दिशेला तुळसी वृंदावन नसावं, यामुळेही आर्थिक अडचणींना सामना करावा लागू शकतो. दक्षिण दिशेला घड्याळ लावू नये, यामुळे अनेक अडचणी उभ्या राहतात. दक्षिण दिशेला जेड प्लांट, फिनिक्स बर्ड, हनुमंताचा फोटो आणि सोने चांदी ठेवणं शुभ मानलं जातं.